그 다음에 또 다른 사람들과 함께하고 싶은 사람 नमस्कार आता बोड़नेश्वर मंदिर बोडगेश्वर मंदिरांना आज एक वडा आघात मिळतो तसं झालं की रात्री तीन सवा तीनच्या सुमार चार जण कोणतरी मनीस भितर घुसले दोळात आणि ह्या दोन खंडपेढी फाटल्यान आणि फुट्यात ह्या दोन्ही खंडपेढीत ताले मोडून त्याच पट्टो काढून भीत किती पैसे आले ते घेऊन गेले आणि भिजण घडतासताना जे सडनली चौटे भितर सर त्यांच्यानी हे काम सुरू करत एक सेक्युरिटी गार्ड असं त्यांना ते पोवप त्या सेक्युरिटी गार्डाक परस्पर त्यांच्यांनी बांग घालून ही फुडल्यान चोरी केली आणि जेव्हा हंगासर एक बळी सकाळी पुढे पाया देवा त्यांना त्याला कळं की जर आमचं कितीतरी चोरी झाला तरी आघात झाला त्यांना त्या मनशान त्या सेक्युरिटी गार्डांना थंचल्स सोडेल हे कळतकीच त्या पोलीस स्टेशनाक तक्रार दिली असा पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केले असा आणि फुडली जी कृती आता पोलीस कारवाई करतात शब्द मिडियांक लागून कमलाकर धन्यवाद हा सर कितें इन्सिडंट घडला हर म्हणजे हांव आतांच पावलां म्हाका सकाळी फोन आलेलो तीन वाजून स मिनटांनी पण त्यांना म्हळ्यार हांव सकाळीं सकाळी जेन्ना उठला तेन्ना फोन केला त्यांना अशें कळ्ळें की देवस्थान जी दोन थंडपीठी फोडलेली असा आमचं सेक्युरिटी गार्ड असलो तेका त्याल्लो ते बांधला आणि त्या थं हे केलं दोघ जण म्हटलं थं थं सेक्युरिटी आसले आनी दोग जाण खंय हांगा ह म्हणजे सी सी टी व्ही कॅमेरा दिसता ते पण म्हाका दिसता हो इन्सिडंट जो आहा तो प्रोफेशनल चोर ते तसे साधे चोर न्हू की तेंच्यांनी इंस्ट्रुमेंट हाडला तेंच्यांनी इवन लोकांडू तोडून पण खूब चढलेले असा चौशे दोनूय ह्याच्या पयल्यार लोकां तशीच इन्टेक हा हूक काढलेले असा फाटले तसेच त्यांच्या फडलेपिटीचे हे फोडलेले असा मग त्यांच्यानी प्री पेड असं म्हणजे कमी कमी आठ एक दीस येऊन त्यांच्यानी सगळ्यांनी निरीक्षण केलेले असा आणि तेंच्यांनी वेवस्थीत व्यवस्थित म्हणजे सेक्युरिटी गार्ड खंय नेहतात तो सुद्दां त्यांना खबर आसा hmm. दोन मनीस दो खे ते थंय गेले सेक्युरिटी कडेन बसलेले दोघ जण हांगा आसलेले तेंच्यांनी हें काम करून तेंच्यांनी पैसे घेऊन गेले पण म्हाका खात्री असा की ते चौग जण खंय पूण देव बोडगेश्वर असा हो जागृत देवस्थान असा हाय लास्ट टायम सुद्दां असे सांगलेलें की जागृत देवस्थान असा आणि देव त्यांना व्यवस्थितपणे हें करतलो अटक करतो अशी तरी म्हाका खात्री असा देवचे देवाच्या नावार जर चोरी केली असे आता खूपशा देवळांनी जे हा घटना पण मला की ह्या देवळांनी जी घटना जाता पळय ते रोखेच चरांना अटक केलेली आहे कालच्या पटी जसे जल हा पण त्यांना सकाळचे रोखडे एक दोन वरांनी अटक केलेले आसा पण तरी आसतना आमचे हे देवूळ आसा पळय हे चवशी वाटेन ओपन आसा आणि तिथून ते बंद जायना तरी आमचे आता इतके वर्षापासून हे आमचे फंडपेटी असा म्हणजे ते ओपन असते केोरी जाना या आमच्या कामात दुसरी चोरी झाली पण ती पहिली चोरी झाली ती भायली आला ती मला ते प्रोफेशनल कसे ते सामके साधे असले आमचं सेक्युरिटी जेव्हा धावून गेला त्यांना ते पळ् पण हे जे असा पण ते व्यवस्थित चोर असा आणि त्यांच्यानी व्यवस्थितपणे निरीक्षण केलं आठ एक दिसा काल सुद्धा येले असं काल खयंतर गर्दी असे दिंडी जे पत्थब चालू आते निरीक्षण कर दोनाक सुमार आव आता एक रिक्वेस्ट करूं सोता टूरिस्ट स्टेशन की दौनते चार हा दरमिया पेट्रोलिंग कर बेस्ट टूरिस्ट जर हंगा जर ये कारण ओपन आगे पेट्रोलिंग करा रें पेट्रोलिंग करता मार्केट दौन तास हंगा जो दौनते चार पेट्रोलिंग जो करीत जो ज्यादा इवन अरशिया दिसा ते तीन सण असे येतात त्याचा काय उपयोग ना तीन रातचे तर दोन कित्याक पीक टाइम असतो तो दोन, चार तो वो दोन ते पर्यंत असता किंवा दोन ते तीन तेच रिक्वेस्ट करतले पिएक की बाबा तुझे पेट्रोलिंग तरी करचे आणि हे व्यवस्थितपणे हाताळचे आम्ही पुढे त्यांना रिक्वेस्ट करतो की ही जी चोरी झाल्या पण त्याची बेगीतले बेगीन त्याचा उलगड लावचं आणि देवाक आम्ही प्रार्थना करतो की कोणी चोरला त्यांना बेगीतल्या बेगीन अटक करते ही खंडपेढी जात्रा झाल्या आपण उघडलेली तुम्ही हं जानेवारी फेब्रुवारीतून घडलेली आम्ही आता तीन तीन एक महिने जातले फेब्रुवारी मार्च एप्रिल गो मे तीन एक म्हयन्यांत जाता पूण तेज्या नंतर ना ना ती आमी तीन चार म्हयन्यानीच फोडटा म्हणजे कदाचित कितले पैसे आसतले भितर एक बारा एक लाख धा बारा एप्रॉक्सिमेंट्री आसूं ते तशेंच आसता म्हणजे आमी चार म्हयन्यांनी पडटा हाज्या प्रमाणे सी सी टी व्ही प्रमाणे तो दोनान जालो तेज किती फंड पेटी, किकले पेटी दो, दोन, दोन पेटी एक आणि फाटली सो so, दोन्ही फंडपेटीतले पैसे मिळून एक बारा हा दहा बारा लाख जाय सी म्हणजे चार जण दोघ जण दोघ जण आणि दोघ जण सेक्युरिटी घेऊन आले आणि त्या सेक्युरिटी धावात बोवा करीत म्हणून त्यांना दोघ जण टाईप असतात आता आम्ही व्हरीफाय करतो हां सेक्युरिटी सेक्युरिटी असतात सेक्युरिटी असतात पण